बँक कर्मचाऱ्याला 25 लाखांना लुटणारी टोळी 12 तासाच्या आत जेरबंद. 31,56,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेने 4 आरोपींच्या आवळलेल्या मुसक्या. छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या पैठण शाखेतून दारूवाडी शाखेत 25 लाख रुपयाची रोकड घेऊन येणाऱ्या बँक कर्मचाऱ्याचे 25 लाख रुपये हिसकावण्यात आल्याची घटना शनिवारी सकाळी 11:30च्या सुमारास पाचोड पैठण रोडवर दावरवाडी शिवारात घडली होती. या प्रकरणी पाचोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होताच छत्रपती संभाजीनगरमधील स्थानिक गुन्हे शाखेने शनिवारी दिवसभर परिसर पिंजून काढून तपासाची चक्रे फिरून तब्बल 24-12 तासाच्या आत 4 आरोपींच्या मुसक्या आवळण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. या प्रकरणी भारत राजेंद्र उपेकर वय 30 वर्ष राहणार नाणेगाव तालुका पैठण, विष्णू कल्याण बोधने वय 24 वर्ष राहणार नाणेगाव, सचिन विठ्ठल सोलाट वय 25 वर्ष राहणार राहुलनगर उत्तर जयकवाडी पैठण, विशाल दामोदर चांदणे वय 24 वर्ष राहणार अखतखेडा तालुका पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर अशी आरोपींचे नावे असून आर्थिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून एकूण 31,56,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई गुन्हे शाखेने तात्काळ केल्यामुळे पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड सर यांच्यातर्फे त्यांना पारितोषिकही मिळणार असल्याची माहिती विनयकुमार राठोड सर यांनी दिली आहे.
नमस्कार, Tarun Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील पाचोड पोलीस स्टेशन अंतर्गत जे डकैती किंवा जे दरोडा पाडला होता किंवा एका बँक कर्मचाऱ्याला जे लुटलं होतं त्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे. काही तासातच पोलिसांनी त्या आरोपींना अटक केलेली आहे. तर आपल्यासोबत पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड सर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत कशा पद्धतीने आरोपींना अटक केलेली आहे. काय सांगाल सर, काही तासामध्ये आपण पोलीस जे आरोपी होते त्यांना अटक केलेली आहे. एकूण 25 लाखाची रोकड होती आणि कशा पद्धतीनं हा तपास आपण लावलेला आहे?
बेसिकली काल 15 तारखेला पाचोड पोलीस स्टेशनमध्ये जी घटना घडली यामध्ये जे फिर्यादी होते गणेश पहिलवान वय वर्ष 59 हे मध्यवर्ती सहकारी बँक पैठण याचे ते रिटायर्ड कर्मचारी होते आणि ते जी बँकेची कॅश आहे ते घेऊन जात असताना मध्य रस्त्यामध्येच दोन अज्ञात व्यक्तींनी त्यांच्याकडून ती बॅग हिसकावून नेली होती. अतिशय चॅलेंजिंग हा ऑफेन्स होता, कारण यामध्ये कसलीही आमच्याकडे हिंट किंवा हे नव्हतं. जे फिर्यादी आहेत त्यांना सुद्धा जे दोन व्यक्ती होते त्यांचा हुलिया त्यांनी बघितलेला नव्हता, गाडीचा प्रकार माहिती नव्हता, कशाचीही उपयुक्त माहिती ते देऊ शकत नव्हते. परंतु LCBची टीम यांनी अतिशय हुशारीने आणि टेक्निकल अनालिसिसच्या आधारावर हा गुन्हा डिटेक्ट केलेला आहे. आणि यामध्ये मला आनंद वाटतो की केवळ 25 लाख रुपये जे 100% ते रिकव्हरच झालेले आहेत, त्या व्यतिरिक्त या गुन्ह्यामध्ये वापरलेली जे काही गाडी आहे आणि मोबाईल आहेत त्या सुद्धा रिकव्हर केले आहेत. जवळपास 31,50,000चा आम्ही जो मुद्देमाल आहे तो जप्त केलेला आहे.
परंतु सर, कुठे शहरात म्हणा किंवा ग्रामीण भागामध्ये, गावामध्ये म्हणा, जर असा प्रकार घडला असता तर ते CCTV footage म्हणा, काहीतरी तुम्हाला क्लू मिळाला असता. पण मेन हायवेवर, मुख्य रस्त्यावर जो हा प्रकार घडला, तिथं ना CCTV footage काही आहे, कशा प्रकारे मग आपण हा उघडकीस आणला?
नाही, हे खरंच क्लिष्ट स्वरूपाचा ह्याच्यासाठी होता की कोणताही एव्हिडन्स किंवा काही नव्हती त्या ठिकाणी. पण ज्याला आपण म्हणतो की कॉमन सेन्स वापरून बँकेमध्ये जेव्हा ही घटना घडली तर एवढं नक्की होतं की त्या व्यक्तीवर पाळत ठेवलेली होती, कोणी ना कोणी पाळत ठेवत होता. म्हणजे त्याच्यामुळे त्याचं अनालिसिस केलं असता आम्हाला एक असं लक्षात आलं की एक व्यक्ती आहे जो या बँकेचा कस्टमर सुद्धा आहे आणि तो 2 वर्षात कधीच नाही आला आणि अचानकपणे आज तो तिथे पैसे काढायला आला होता. हे थोडंसं आम्हाला संशयास्पद वाटायला लागलं होतं. आणि त्याचा मग एकंदरीत त्याला ताब्यात घेऊन त्याला जेव्हा विचारपूस केली आणि त्याला त्याचे हावभाव जेव्हा त्यांनी उडवाउडीची उत्तर द्यायला सुरू केलं तेव्हा आम्हाला हे 100% खात्री झाली की ह्याचा त्याच्यामध्ये रोल असेल. मग जेव्हा डिटेलमध्ये त्याला इंटरोगेट केलं तेव्हा त्यांनी ते मान्य केलं की त्याच्यावर बऱ्यापैकी कर्ज होता आणि त्या ह्याच्यामध्येच त्यांनी हा गुन्हा घडवून आणला होता. तो यामध्ये मास्टरमाइंड होता आणि इतर 3 व्यक्ती त्यामध्ये त्याच्यामध्ये होते. त्या तिघांनाही LCBच्या 2 टीम्स ताबडतोब रवाना झाले. जेव्हा त्यांनी मान्य केला गुन्हा केलेला आहे तेव्हा ते रवाना झाले आणि टेक्निकल अनालिसिसच्या आधारावर इतर 3 आरोपी व सर्व मुद्देमाल सुद्धा रिकव्हर केला.
बरं सर, जे आरोपी आपण पकडले त्यांच्यावर या अगोदर काही गुन्हे दाखल आहे का काही प्रकारचे?
यामध्ये जो रुपेकर नावाचा जो मुख्य आरोपी आहे त्याच्यावर चिटिंगचा गुन्हा, एक पोलीस भरतीमध्ये डमी कॅन्डिडेट उभा करण्याचा प्रयत्नाचा जो गुन्हा आहे तो 2017 साली त्याच्यावर दाखल आहे. दुसरा जो आरोपी आहे त्याच्यावर एक प्रोहिबिशनचा गुन्हा आहे. बाकी जे 2 आरोपी त्यांच्यावर कोणताही गुन्हेगारी त्यांची पार्श्वभूमी नाही.
सर, एकूण किती माल आपण हस्तगत केलेला आहे गेलेल्यापेक्षा आणि शिल्लक?
100% माल 25 लाख रुपये जे गेले होते 25 ते 25 लाख रिकव्हर झाले. त्यावर जे गुन्ह्यात वापरलेले जे काही व्हेकल आहे आणि मोबाईल आहे ते सुद्धा आम्ही रिकव्हर केलेलं आहे.
तर आपण पाहत होते, हे होते विनय कुमार राठोड सर, यांनी पूर्ण आपल्याला माहिती दिली की जे 25 लाख चोरी गेले ते तर पूर्ण मिळालेच, परंतु त्यांच्या कडून जे गुन्ह्यामध्ये वापरले गेलेलं गाडी असो, मोबाईल असो किंवा जे पैसे असो ते पण सुद्धा त्यांनी हस्तगत केलेले आहे. आणि अशा प्रकारे ह्या जे डकैती होती किंवा ही जी चोरीची घटना होती याचा उलगडा त्यांनी केलेला आहे. तर ही कुठेतरी पोलीस प्रशासनातर्फे मोठी कामगिरी केली जात आहे आणि ज्यांनी ही कामगिरी केलेली आहे त्यांना पुरस्कार सुद्धा मिळणार असल्याची अशी माहिती सरांनी आताच दिलेली आहे. मी रवींद्र सुडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.